नगर मनमाड महामार्गावरील गटार कामांमुळे व्यापारी व नागरिकांमध्ये निर्माण झालेल्या चिंतेची गंभीर दखल घेत संबंधित कामांना तात्काळ स्थगिती देत सुधारित आराखडा सादर करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले. राहता शहराचा विकास हा नियोजनबद्ध, सर्वसमावेशक आणि कुणालाही त्रास न होता व्हावा या भूमिकेतून डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आज शहरातील प्रमुख विकास प्रकल्पांची प्रत्यक्ष पाहणी करत सखोल आढावा घेतला. यावेळी राहता नगर परिषदेचे नगराध्यक्ष स्वाधीन गाडेकर, कैलास बापू सदाफळ, नगरसेवक दशरथ तुपे, राहता नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी लोंढे, महामार्ग विभागाचे अधिकारी, संबंधित प्रशासकीय अधिकारी, भाजपा महायुतीचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थ व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ते काय म्हणाले पाहूयात.
पाणी केले काय तुम्हाला या ठिकाणी जर पाणी केल्यानंतर?
नॅशनल हायवेचे जे काम राहत्या शहरामध्ये चालू आहे त्यामध्ये <coughs> ज्या उंचीवर गटर बांधण्यात आलेले आहे, राहता शहरामधले सर्व व्यापारी, नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांची अशी मागणी होती की याची पाहणी केली गेली पाहिजे. माझ्या उपस्थितीमध्ये आज नॅशनल हायवेचे सगळे अधिकारी आपण बोलवलेले आहेत आणि वास्तविक पाहता रस्त्याच्या एक्झिस्टिंग लेव्हलपासून सहाशे एम एम रस्ता उंचवण्याचा मानस नॅशनल हायवेने घेतल्या कारणाने गटर उंचवली गेली होती. त्याला आपण आज राहता नगरपालिकेच्या वतीने ठराव देत आहोत की रस्त्याची उंची ही तीनशे एम एम पेक्षा जास्त वाढवली जाऊ नये आणि ही गटर जमिनीची लेवलपासून उंच घेण्यापेक्षा जमिनीच्या खालून एक्सकवेशन करून ती गटर जर आणली तर आपल्या राहत्याच्या पूर्ण नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जेवढे व्यावसायिक आहेत रस्त्याच्या दोन्ही बाजूला, यांचा व्यवसाय देखील अडथळा निर्माण होणार नाही. तर मला असं वाटतं की <clears throat> आता मी गटरीचं काम पूर्णपणे बंद करायला लावलेलं आहे. या लोकांना जेवढे अधिकारी आले होते त्या सगळ्यांना ड्रॉइंग रिवाईज करायला लावलेलं आहे आणि पालकमंत्री महोदयांचं पत्र त्यांना लागतं अशा प्रकारचे बदल करण्यासाठी, कारण की हा राष्ट्रीय प्रकल्प असल्यामुळे पालकमंत्री महोदयांचं पत्र देऊन हे पूर्ण ड्रॉइंग रिवाईज केली जाणार. हा फक्त राहत्यापुरता मर्यादित विषय नाही. यांना आता राहत्यापासून सावळीविहीर बुद्रुकच्या आपल्या नाशिक फाट्यापर्यंत मी यांना पूर्णपणे ड्रॉइंग रिवाईज करायला लावलंय आणि रस्ता होणं गरजेचंच आहे. रस्त्याचं कामही अतिशय जलद गतीने चालू आहे. मात्र रस्ता करत असताना कुठल्याही उद्योजकाला, व्यापारी वर्गाला, कुठल्याही उद्योगधंद्याला त्रास होऊ नये, कुठल्याही पेट्रोल पंप व्यवसाय असेल, अशा सगळ्या लोकांना न त्रास होता रस्ता व्हावा ही संकल्पना आपली आहे. आणि मला असं वाटतं की आता तो विषय क्लिअर झालेला आहे आणि आता हे गटारीचं काम थांबून परत नव्याने रिवाईज ड्रॉइंग करून रस्ता झाल्यानंतर कोणालाही परत अडथळा येणार नाही.